नमस्कार, मी वंदना कावळे. मी अमन स्वयंसहायता महिला बचत गटाची अध्यक्ष आहे आणि मी माझ्या गटाकडून हा नवीन व्यवसाय सुरू केलेला आहे. तर ही योजना आम्हाला मानव विकासकडून मिळालेली आहे. 14 लाखाचा हा प्रोजेक्ट त्यांनी आमच्या महिलांना दिलेला आहे. तर या माध्यमातून आम्ही मनस्वी मसाले म्हणून एक मसाला फॅक्टरी सुरुवात केली आणि त्या माध्यमातून आम्ही तिखट, हळद आणि गरम मसाले, चिकन मसाला असे या चार पद्धतीचे मसाले सुरुवात केली आहे सध्या. आणि धनिया पावडर जे आमच्या गावखेड्यातून उत्पन्न होते आणि चांगल्या क्वालिटीचं आहे, सेंद्रिय शेतीद्वारे निर्मित केलेलं. आम्ही त्याच्या माध्यमातून खूप म्हणजे चांगल्या क्वालिटीचं आम्ही देण्याचा खूप प्रयत्न करत आहोत. आणि या मसाल्याच्या माध्यमातून आम्ही लोकांना हे सुचवित आहोत की रोजच्या भाज्यांमध्ये जो आपल्याला मसाला आपण यूज करत नाही, कारण ॲसिडिटीचा त्रास असतो, तर योग्य प्रमाणामध्ये आम्ही याच्यामध्ये सर्व काही मटेरियल यूज केलं आहे आणि त्या माध्यमातून कशी म्हणजे योग्य पद्धतीने आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी हे आम्ही याच्यातून सिद्ध करत आहोत. जो सुरुवातीला या व्यवसायाला आम्हाला 9 वर्ष झालेत, तर या माध्यमातून आम्ही हे रेडीमेड सेवई बनवून वर्षभर ग्राहकांसाठी उपलब्ध करून देतो आणि याचा विक्री दरही खूप जास्त नाही आहे, एकदम माफिक रेटमध्ये आम्ही आमच्या महिलांना, खासकर बचत गटाच्या महिलांना आम्ही उपलब्ध करून इथे जिथे जिथे आमचा कार्यक्रम होतो तिथे तिथे आम्ही स्टॉल घेऊन लावतो.
सावित्री स्वयंसहाय्य महिला बचत गट नवेझरी. माझे नाव दुर्गा देवदास कोडाते. मी इंदिरा गांधी ग्राम संस्था नवेझरी येथे लेखापाल म्हणून कार्यरत झालेली आहे आणि आम्ही पोषण आहार ही स्टॉल लावलेली आहे. त्या स्टॉलमध्ये आम्ही मूग डाळ, चना, चनुली, शेंगदाणे, पोपट, गहू, सोयाबीन वडी आणि तीळ आहे आणि तूर डाळ आहे आणि ही आहे कुर्ता आहे आणि आम्ही तिरंगा थाली तयार केलेली आहे.